नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये पी एम किसान योजनेबद्दल माहिती पाहणार आहे. तर एक जानेवारीपर्यंत हे तुम्हाला काम करायचं आहे तरच तुम्हाला पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ते काम कोणतं करायचं आहे जेणेकरून पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता तुमच्या खात्यात जे काही दोन हजार रुपयाची रक्कम आहे ते जमा होईल. तर एक जानेवारीपर्यंत एक जानेवारीच्या आत तुम्हाला हे काम करायचं आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आता आपल्याला इथं पी एम किसान असं टाईप करायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर हे काम करून घ्या. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळत आहे व भरपूर शेतकरी यापासून वंचित आहे, सर्व शेतकरी बांधवांना हे करायचं आहे तरच तुम्हाला जे काही पी एम किसान योजनेचा जो काही एकोणीसवा हप्ता आहे ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर इथं पी एम किसान यावरती ज्या तुम्हाला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसत असेल. याची जी काही स्क्रीन आहे ती आपल्याला शो होत असेल इथं. तर इथं आल्यानंतर ज्या शेतकऱ्यांची आता पी एम किसानमधून वगळलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांची यादीसुद्धा आलेली आहे. तर भरपूर शेतकरी यापासून वगळलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर इथं थोडं झूम इन केल्यानंतर आता जे की सर्व शेतकरी बांधवांना एक जानेवारीच्या आत हे काम करायचं आहे. तर त्यामध्ये जे कोणतं काम आहे तर E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer. ज्या शेतकऱ्यांचे पी एम किसान पोर्टलवरती रजिस्ट्रेशन आहे व पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहात तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी O T P based E K Y C म्हणजे तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे तरच तुम्हाला या पी एम किसान योजनेचा जो काही एकोणीसवा हप्ता आहे ते तुम्हाला मिळणार आहेत. तर आता जे काही सर्व शेतकरी बांधवांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तर पी एम किसानच्या पोर्टलवरतून तुम्ही इथून सुद्धा के वाय सी करू शकता. तर तुम्हाला इथं ई के वाय सीचं ऑप्शन दिसेल किंवा खाली आल्यानंतर सुद्धा तुम्हाला इथं ई के वाय सी म्हणून एक ऑप्शन दिसेल. ई के वाय सीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आधार नंबर टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपला आधार नंबर टाकून घेऊया. तर आधार नंबर टाकल्यानंतर सर्चवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता इथं तुम्ही बघू शकता जे काही E K Y C is already done, म्हणजे या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली आहे. तर या शेतकऱ्यांना पी एम किसानचा जो काही एकोणीसवा हप्ता आहे ती या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर तरीसुद्धा तुमचं जर ओ टी पी जर जात असेल, तुमच्या आधारला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर ओ टी पी टाकून ई के वाय सी करून घ्यायची आहे किंवा तुम्ही ज्या सी एस सी सेंटरला भेट देऊन सुद्धा तुम्ही तुमची के वाय सी करू शकता. तर इथं सी एस सी सेंटर बायोमेट्रिकच्या थ्रू तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ पहिले मिळत होता त्यानंतर बंद झालेला आहे, जर असे शेतकरी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भरपूर शेतकरी यापासून वगळलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा पैसे मिळत नसेल, नवीन नोंदणी करायची असेल तर रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू झालेले आहेत. तर त्याचं रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे आपल्या Future Information Tech या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा जर आले असाल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे.